नमस्कार मंडळी, तुमचं Gauri kavale vlogमध्ये स्वागत आहे. आता तर सगळीकडे दिवाळीचं वातावरण आहे, त्याच्यामुळे माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्लॉग म्हणजे Diwali bonus. तर मी जिथे पार्ट टाईम जॉब करायला जाते तिथे लक्ष्मीची पूजा व बोनस येणार आहे. बघूया तर मग आपल्याला आज बोनसमध्ये काय काय भेटतं. मी तुमच्याशी नक्की शेअर करेन की काय दिलं आहे आणि आपल्याबरोबर कंपनीत कोण कोण आहे ते पण मी तुम्हाला सांगेन. हा व्लॉग तुम्ही पूर्ण बघा. आता मी कंपनीत आले आहे, आपल्या घराच्या जवळच कंपनी पासून. आणि या बघा सगळ्यांनी असं सेम आम्ही घातलंय सगळ्यांनी मिळून. ही बघा रोशनी आणि या सगळ्यांनी इकडे तिकडे करतायत. आमच्या सगळ्यांचा लेहंगा वगैरे सेम आहे आणि आमचे सेठ कंपनीचे मालक आहेत या.
दांडा घेऊन फिरताय.
हे बघा असं सुंदर अशा सगळ्या तयार होऊन आल्या आहेत. ही बघा प्युअर गोल्ड गळ्यात गळ्यात कानात. हा सबसे हिरोईन केस बीस कट करून मस्तपैकी फेशियल वगैरे करून आली आहे. पण ना आपल्या कंपनीमध्ये अशी लक्ष्मीची पूजा केलेली आहे आणि आता आपल्याला गिफ्ट देणार आहे चुनबाई. आणायची
मेरे पास
फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे. आणायची आहे अशी सगळ्या सगळ्या आपल्याला गिफ्ट मध्ये एवढ्या सगळ्या भेटलेल्या आहेत.
हे घेऊन
अजून चांगला आशीर्वाद आहे.
चांगलेच येते ना काय.
आता आमच्याकडे फोटो सेशन चाललंय आणि आमचे मधोमध असे सर उभे राहिलेले आहेत आणि हा फोटोग्राफर आहे आमचा. असे छान प्रकारे सगळ्या अशा सेम लेहंगा घालून आले आहेत. आता फोटो बघण्यासाठी पोरींची गर्दी बघा. येणार येणार सगळ्यांच्या मोबाईल मध्ये येणार फोटो, टेन्शन नको घेऊ.
Like share subscribe.
Ready झाले आणि आपल्या मैत्रिणी पण बघा कसं छान प्रकारे अशा रेडी झाल्या. आणि ते आमच्या तन्नू मॅडमचा फोटोशूट चालू आहे.
लाजली लाजली.
फिरव फक्त तू तिथेच उभी राहा आणि सगळ्यांना फिरव फक्त आणि नंतर पाठीवर. हाय कर हाय.
रील्स का रील्स तुझी?
लाजते तू, लाजते काय?
ती सगळ्यांना
असं काहीसा आमचा रील वगैरे बनवून असं सगळ्यांचा काहीसा अवतार झालेला आहे. बघितलं असेल तुमच्या, खूप घाम वगैरे मेकअप वगैरे तर उतरून गेलाय पूर्ण.
मेकअप सर्व सर्वांचा उतरलाय, पूर्ण मेकअप उतरलाय सगळ्यांचा.
आता यांना थोडंसं नाचायचं आहे, मग नाचू वगैरे आणि मग घरी जाऊ.
मग घरी जाऊ.
आम्हाला सगळ्यांना असा बोनस दिलाय बघा. सगळ्यांच्या हातात असं मस्त आहे की पिवळ्या पिवळ्या पिशव्या दिसतात, एकदम त्याच्यात खजिना असल्यासारखं दिलाय. बघूया आता आतमध्ये काय काय आहे इथे. जर काय सांगण्यासारखं असेल तर मी तुम्हाला सांगेन. आता ही लोक माझ्या घरी चालले, तर आम्ही बघूया घरी थोडी काय मस्ती वगैरे करतो इथे.
शुभ Deepavali, happy Diwali.
Girls time, happy Diwali. आपल्या गर्ल्सचा आवाज ऐकला का तुम्ही लोकांनी? असं एकदम गोड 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 असा आवाज आहे पोरींचा आपल्या. आलोय सायलीच्या घरी आणि हे बघा कशा खातायत. पन्ना तर आवरीच आहे एक नंबरची. आणि या तिच्या बहिणी सायलीच्या लाजतायत दोघी जण. काय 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 खाल्लं तुम्ही लोकांनी? मग काय आवडलं तुम्हाला? काकीने सांगितलं पाहिजे ना. हा, जिथे तिखट असेल ते रोशनीला आवडणार, कारण ते तिखट आहे ना एकदम. आता जेव घरी आली आहे, चेंज वगैरे करून झालाय, जेवण वगैरे पण झालंय. मम्मीने डाळ भात आणि शिमला मिरचीची भाजी बनवली होती मस्तपैकी. तर आजचं जर बोनस वगैरे सगळं दिवाळीचं झालंय. तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल आजचा व्हिडिओ. थोडीशी आमची मजा मस्ती वगैरे. Thank you. आणि लाईक शेअर अँड कमेंट करायला विसरू नका.